नमस्कार मित्रो, मी doctor Hemant Ingale, Arogyadham hospital, Govardhan Ghat road, Dilip Singh colony, Wazirabad, Nanded येथून आज येतोय आपल्या भेटीसाठी Maharashtra Health Platform YouTube चॅनलच्या माध्यमातून. तर आज मी तुम्हाला सुवर्णप्राशन जो काही विषय आहे यामध्ये असणारे समज, गैरसमज आणि सुवर्णप्राशन म्हणजे काय, नेमकं कधी करा, कधी, केव्हा, कुठे आणि किती शाश्वत आहे ह्याविषयी आपण बोलणार आहोत. तरी चला मग आपण सुवर्णप्राशन या विषयावरती माहिती घेऊया. मित्रांनो, सुवर्णप्राशन म्हणजे हा एक सोन्याचा अंश विविध अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शरीरात देणे. साधारणतः हे 0 वयापासून ते 16 वर्षापर्यंत बालकांना देण्याचा आयुर्वेद शास्त्रामध्ये एक विधी सांगितलेला आहे, त्यालाच सुवर्णप्राशन विधी असे म्हणतात. सुवर्णप्राशन हा चे फायदे. सुवर्णप्राशन घेतल्यानंतर आपल्या शरीराची बुद्धी वाढते, स्मृती वाढते, शरीर बल वाढतं, बाळाची वाढ चांगल्या प्रकारे होते, बाळ अतिशय गुटगुटीत असं होतं. बाळाच्या मेंदूमध्ये साधारणतः सुवर्णभस्म हा जे काही आहे कंटेंट आहे तो अतिशय मेंदूच्या सेल्स वाढण्यासाठी काम करतं. असे सुवर्णभस्माचे बरेच फायदे आहेत, ते आपण प्रत्येक सुवर्णभस्माच्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. पण तेच भस्म बालकांना देण्यासाठी योग्य आहे का, तर द्यायचं असेल तर कुठल्या विधीमार्फत द्यायला पाहिजे आणि किती प्रमाणात द्यायला पाहिजे. आज जे काही सुवर्ण प्राशनची मार्केटिंग जे चाललेली आहे आणि सुवर्णप्राशन जे काही कुठल्याही अनमेडिकल प्रॅक्टिशनरकडनं किंवा लोकांकडनं प्रत्येक ठिकाणी दिलं जातं, ते खरंच योग्य आहे का? असे नसून मला सांगायचं आहे की आपला सुवर्णप्राशन जो काय आहे त्या 0 ते 16 वयामध्ये प्रत्येकांना सारख्या प्रमाणात डोस दिलं जातं किंवा सारखं औषध दिलं जातं. तर मित्रांनो, प्रत्येक बाळाची वजनानुसार सुवर्णप्राशन जर दिलं तरच त्याचा फायदा होतो. सुवर्णप्राशन जे काही आहे ते प्रत्येक फक्त पुष्य नक्षत्रालाच देण्यास सांगितलेलं आहे. महिन्यातून फक्त एक पुष्य नक्षत्र असतो, तो पुष्य नक्षत्र पाहून आपण साध्या कॅलेंडरमध्ये पण आपल्याला पुष्य नक्षत्र दिसतं. तर ह्या नक्षत्रानुसार जर आपण पुष्य नक्षत्र सुवर्णप्राशन दिलं तरच फायदा होतो. आजकाल मार्केटमध्ये सुवर्णप्राशनच्या नावाखाली सुवर्ण भस्माचा मात्रा नसून सुवर्णसिद्ध जल दिलं जातं, जे की त्याचे भरपूर काहीही फायदे होणार नाहीत आपल्या शरीरामध्ये. कारण सुवर्ण भस्म साधारणतः अतिशय महाग आहे. साधारणतः जे 50, 60, 100 रुपयाला जे मार्केटमध्ये कुठेही शिबिरे किंवा कुठेही सुवर्णाचे भेटत आहेत, तर अशा सुवर्णभस्मांना देऊन आपला वेळ वाया घालू नका. कारण सुवर्णभस्म जे आहे ते साधारणतः सोन्याचा भाव सध्याला 3,000 5,000 रुपये ग्रॅम आहे. तर सुवर्णभस्म 1 ग्रॅम सुवर्णभस्म तयार करण्यासाठी साधारणतः 1.5 ग्रॅम सुवर्ण लागतं, कारण त्याच्यामध्ये तेवढ्या प्रमाणात ऱ्हास होतो. मग त्याच्यातला तेवढ्या जर सुवर्णाचा रेट असेल तर आपण 100 रुपयेमध्ये सुवर्णभस्म कसं देऊ शकतो, सुवर्णभस्माची मात्रा देऊ शकतो. ठीक आहे, साधारणतः मी सांगतो की आपल्याला मायनट मिलीग्रॅममध्ये सुवर्णभस्म द्यायचं आहे, पण साधारणतः एक प्रत्येक डोसला 400-500 रुपये तरी मिनिमम खर्च येतो त्याचा बनवण्यासाठी. तर अशा फसव्या सुवर्ण प्राशनापासून आपण वाचून राहा आणि वेळ वाया न घालता त्याच्या बालकांना काही फायदा होणार नाही आणि उलट आयुर्वेदाचा विश्वास गमावल्यासारखं होत आहे. त्यामुळे असे सुवर्णप्राशन न घेता शास्त्रोक्त अशा एखाद्या आयुर्वेद प्रॅक्टिशनरकडे जाऊन आपल्या मुलाची प्रथमतः नाडी परीक्षण करून घ्या, मुलाची प्रकृती परीक्षण कुठली आहे ते पाहून घ्या, त्याच्या वय कुठलं आहे, त्याचा वजन किती आहे, ह्या सर्व गोष्टी, त्याचा रक्तगट कुठला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एकदा निदान करून घेऊन चांगल्या प्रॅक्टिशनर डॉक्टरकडनं, आयुर्वेदिक डॉक्टरकडनं जाऊन आपण त्याच्या एजनुसार, त्याच्या वयानुसार, त्याच्या उंचीनुसार आपण सुवर्णभस्माचा डोस तयार करून घ्या. आणि वर्षाचा एकदा डोस तयार करून देतात डॉक्टर, चांगले प्रॅक्टिशनर जे असतात ते, आणि आपण दर पुष्य नक्षत्राला घरच्या घरी सुवर्णभस्म देऊ शकतो. तरच आपल्याला सुवर्णभस्माचे फायदे होतील आणि सुवर्णभस्म कामाचं असेल. आजकाल जो काही आहे सुवर्णभस्म म्हणजे चला ठीक आहे, आम्ही चला 1-2 थेंब पाण्याचे टाकलो की सुवर्णभस्म झालं, तर असं नसून सुवर्णभस्म हे फार उत्तम चांगला 16 संस्कारापैकी एक संस्कार आहे. आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टीने एक उत्तम संस्कार आहे, पण त्याला फक्त मार्केटिंगच्या जाळ्यामध्ये अडकवून सुवर्णभस्माचे फायदे नाही. हे एक इम्युनायझेशन आहे आयुर्वेदिक, त्याच्यामुळे तुम्हाला बालकांना होणारे विविध असे डी इम्युनिटीचे आजार जे आहेत, व्हायरल इन्फेक्शन वारंवार होणारे, सर्दी वारंवार होणारी, बालकाची जे वाढ होत नाहीत, ह्या लोकांना सोबत सोबत हे सगळे फायदे होतात सुवर्णभस्मानं. सुवर्णभस्म कसं तयार करायचं ह्याविषयी सांगतो मी. सुवर्णभस्माचा विधी जो आहे, मार्केटमध्ये आपल्याला सुवर्णभस्म भेटतं, त्याच्यामध्ये वचासिद्ध घृत म्हणजे पुराण घृत, तूप, तुपामध्ये वचा नावाची वनस्पती असते, त्या वचा नावाच्या वनस्पतीला आपण त्याचा एक्स्ट्रॅक्ट काढून तो तुपामध्ये उतरवला जातो, त्यासोबत सोबत सुवर्णभस्म आतमध्ये मिक्स केलं जातं आणि त्याच्यानुसार जो काही सुवर्णभस्म तयार सुवर्णप्राशन घेण्यासाठी योग्य असं तयार होतं आणि तरच हे सुवर्णभस्म साधारणतः मायन्यूट मिलीग्रॅममध्ये सुवर्णभस्माची मात्रा असते. कुठलाही आयुर्वेदिक औषधं जरी असतील तरी साईड इफेक्ट नाही, हा जो काही गैरसमज आहे तो चुकीचाच आहे. कुठल्याही औषधाचा इफेक्ट आहे त्या अर्थी त्याचा जर चुकीच्या ठिकाणी वापर केला तर साईड इफेक्ट सुद्धा होणार.
हे मात्र आपण अवश्य घेणार. जो काही मार्केट झाला आहे आयुर्वेदिक औषधाचा साईड इफेक्ट नाही, साईड इफेक्ट नाही, हे धादांत चुकीचं आहे. मी एक आयुर्वेद प्रॅक्टिशनर आहे असून नांदेडमध्ये मागील 10 वर्षापासून काम करतो आणि अशा बऱ्याच रुग्णांना आम्ही पाहतोय की बाबा आयुर्वेदिक औषधाचा साईड इफेक्ट नाही, त्यामुळे मेडिकलवरनं स्टोअरवरनं जे सुवर्णप्राशन घेतात. मित्रांनो, बालकाच्या जीवाशी खेळू नका. असे प्रत्येक मेडिकलमधनं कुठले तरी एखादं सुवर्णप्राशन घेताय आणि ते तुम्ही बिनधास्तपणे देताय, कुठेतरी तुमच्या आजूबाजूला शिबिर चालू होतात आणि तिथून घेताय. नॉन प्रॅक्टिशनर लोकांनी याचा धंदा करून सोडलेला आहे. तरी अशा लोकांचा तुम्ही सुवर्णप्राशन बिलकुल घेऊ नका. बालकावर आपण एखाद्या वेळेस मोठे माणसं आयुर्वेदिक औषध घेतलात तर त्याचा साईड इफेक्ट कमी प्रमाणात होईल, पण बालकांसाठी तर रिस्क नका घेऊ. त्याच्यामुळेच लोकांचं बालकांचे आयुष्य किडनॅपसुद्धा खराब होऊपर्यंत होऊ शकतात. त्यामुळे त्या गोष्टीचा टाळा, अवॉइड करा आणि योग्य असा डॉक्टरकडनं सुवर्णप्राशन करून घ्या. दर महिन्यात एकदाच असतो, वारंवार जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. सुवर्णप्राशनचा एका वर्षाचा डोस असतो, डॉक्टरांच्या सल्ल्याच्या अंतर्गत तयार करून घ्या आणि घरच्या घरी सुवर्णप्राशन घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत जे काही बालकाची इम्युनिटीसाठी वाढण्यासाठी दुसरी औषधे असतात ते औषधे दिलात तरी अजून फायदा होतो. अशा प्रकारचं सुवर्णप्राशन असेल तर सुवर्णप्राशन करा, नाहीतरी बालकांच्या आयुष्याचे खेळत बसू नका आणि कुठल्याही ठातूर मातूर औषधे घेऊन त्याचा फायदा होत नसेल तर काय घेण्यात काही अर्थ नाही. तर योग्य अशाच तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करू सुवर्णप्राशन हा विषयावरती. त्यासाठी आपण आमचे Maharashtra health platform channel like, subscribe करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.